सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात विधिवत पूजा करून नवरात्रोत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. धुळ्यातील एकविरा देवीची विधिवत पूजा तसेच घटस्थापना करून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. मंदिरात सकाळपासून भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. पुढील 10 दिवस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी दिली आहे.
देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट धुळे. श्री एकविरा देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाला आज 22 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. हा उत्सव कोजागिरी पौर्णिमापर्यंत म्हणजे 15 दिवस चालतो. यावर्षी नवरात्र उत्सव हा 11 दिवसाचा आलेला आहे. म्हणजे 22 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत नवरात्रोत्सव, 11 दिवसाचा नवरात्रोत्सव. तो 11 दिवसाचा नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आम्ही असे ह्या मंदिरामध्ये 250 कुळांची दैवत असल्याकारणाने महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात ह्या राज्यातून बहुसंख्य भाविक येतात, म्हणून त्यांच्या सुविधाकरता अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. त्यांच्या मुक्कामाला कोणी आला तर मुक्कामाची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. AC room आहेत, नॉन AC room आहे, अटॅच सगळे. आणि जे भाविक नुसते येऊन दर्शन घेऊन थोडा वेळ बसून जातील त्यांच्याकरता शामियाना मंडप पण टाकण्यात आला आहे. आणि ह्या वर्षी शामियाना मंडप मोठ्या प्रमाणात टाकलेला आहे आणि तो खाली घाटावर पण टाकलेला आहे. आता नवीन नवीन जे कार्यक्रम होतात या धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी अनेक पद्धतीने राबवण्यात येणार आहे. कुमारिका पूजन आहे, होम हवन आहे, नंतर सामुदायिक पाठ, सप्तशती पाठ, त्याच्यानंतर कुमारिका पूजन आणि सुवासन पूजन असे सामुदायिक कार्यक्रम होणार आहे. या सामुदायिक कार्यक्रमाचा याच्याने या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही बहुसंख्य प्रमाणात मागवण्यात आला आहे. त्यानंतर मंदिर प्रशासनतर्फे पण सिक्युरिटी गार्ड लावण्यात आलेले आहेत आणि परत मंदिरात 35 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहे. त्यामुळे कोणाचीही गैरसोय होऊ नये, काही होऊ नये या हिशोबाने आम्ही मंदिर ह्या नवरात्र काळात 24 तास उघडं ठेवणार आहोत आणि भाविकांना दर्शन घेण्याला केव्हाही येऊन दर्शन घेऊ शकतील. 24 तास मंदिर उघडं राहील. तर ह्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांना आणि ट्रस्टतर्फे ट्रस्टतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि नवरात्र उत्सवात येऊन आई भगवतीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा आणि आपलं शुभकामना देतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.